गुन्हेगारी मुक्त सुरक्षा आणि अनोख्या जीवनशैलीचं एक अद्भुत उदाहरण हे आहे जगातलं सगळ्यात सुरक्षित शहर Svalbard. जगात अनेक शहरांमध्ये गुन्हेगारींनी प्रथम जागा घेतली आहे, पण एक असं पण शहर आहे जिथे गुन्हेगारीचा नामोनिशान नाही, तरी प्रत्येक नागरिकाला बंदूक बाळगावी लागते. Norway इथल्या एका बर्फाळ बेटावर हे शहर वसलेलं आहे. तिथे प्रत्येक व्यक्ती घरातून बाहेर पडताना बंदूक सोबत घेऊन बाहेर पडतो. बऱ्याच लोकांकडे रायफल देखील आहेत आणि ते ते सुरक्षेसाठी बाळगतात. आता तुम्ही म्हणाल जगातलं सगळ्यात सुरक्षित शहर, मग सुरक्षेसाठी बंदूक का? तर याचं कारण म्हणजे तिथे वसलेले पोलर बिअर म्हणजेच पांढरे अस्वल. Norway ब्लामडाहल नावाच्या एका इन्फ्लुएन्सरच्या म्हणण्याप्रमाणे तिथे पोलर बिअरची संख्या जास्त आहे. ते कधीही तुमच्या समोर येऊ शकतात, तेव्हा केवळ आत्मरक्षणासाठी बंदुकीचा वापर केला जातो. पण त्यांना गेल्या नऊ वर्षात याची गरज कधीही पडली नाही. Svalbard प्रशासनाच्या नियमानुसार शहराच्या आत लोडेड बंदूक घेऊन फिरणं चुकीचं आहे. सार्वजनिक ठिकाणी शस्त्र घेऊन जाण्यासाठी त्यांना सक्त मनाई केली गेली आहे. बंदूक जवळ ठेवणे कायद्याने गुन्हाच आहे, मात्र सुरक्षेसाठी तिथल्या प्रत्येक नागरिक बंदूक बाळगतो. बंदूक घेण्यासाठी तिथल्या लोकांना गव्हर्नरच्या ऑफिसमध्ये अर्ज द्यावा लागतो. Svalbard इथे कायमस्वरूपी घरं नाहीत आणि एखादा गुन्हा घडला तर ती गोष्ट असामान्य आहे. तसेच शहराची भौगोलिक रचना नैसर्गिक संकटांपासून शहराची सुरक्षा करते. अशा या अनोख्या शहरात तुम्हाला राहायला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.